गोंदिया जिल्ह्याच्या देवरी शहरामधील एका नामांकित विद्यालयाच्या एका शिक्षकानं शाळेतीलच एका सहकारी शिक्षकाच्या पत्नीचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना घडली आहे शिक्षकाच्या पत्नीच्या तक्रारीवरून देवरी पोलिसांनी हा गुन्हा दाखल केला असून आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर यांच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे शिक्षण क्षेत्रामध्ये एकीकडे एक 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 गुड टच आणि बॅड टचचे धडे दिले जात आहेत तर दुसरीकडे एका शिक्षकाकडूनच आपल्या शाळेतील शिक्षकाच्या पत्नी पीडित पत्नीचा विनयभंग केल्याची घटना घडते याविषयी संबंधित पीडित महिलेच्या तक्रारीवरून पोलिसांनी अपराध क्रमांक त्रेपन्न ऑब्लिक पंचवीस भारतीय न्यायसंहिता पंच्याहत्तर ऑब्लिक एकोणऐंशी या कलमा अंतर्गत संशयित आरोपी शिक्षक प्रकाश परशुरामकर याच्या विरुद्ध विनयभंगाचा गुन्हा दाखल केलाय सदरील महिला ही अनुसूचित जातीची असल्यामुळं या गुन्ह्यामध्ये पुन्हा कलमाचं वाढ करून अॅट्रॉसिटी या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय कलमाची वाढ करण्यात आली आहे त्यामुळं पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील हे करत आहेत शहरामध्ये दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी एका शिक्षिके शिक्षकाने एका आपल्या कलिक शिक्षकाच्या घरी जाऊन त्याच्या पत्नी सोबत शाब्दिक उच्चार करून विनयभंगाचा प्रकार केलेला आहे तर त्या अनुषंगाने देवरी पोलीस स्टेशन येथे दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे सदर आरोपीस आपण ताब्यात घेऊन त्यातला विचारपूस केली असता त्याला आपण सूचनापत्र देऊन योग्य ती कारवाई पुढची केलेली आहे या गुन्ह्यामध्ये नवीन बी एन एसनुसार पंच्याहत्तर दोन व एकोणऐंशी हे सेक्शन्स लागलेले आहेत परंतु पीडिता ही अनुसूचित जातीची असल्याकारणाने या गुन्ह्यामध्ये कलमवाढ ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत तीन एक डब्ल्यू वन टू व तीन दोन व्ही ए अशा पद्धतीने कलमवाढ देखील झालेली आहे ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत कलमवाढ झाले असल्याकारणाने सदरील तपास हा माझ्याकडे एच डी पी ओ या नात्याने आलेला आहे